मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
म्हणजे त्याला धारच राहिली ना, कधीपासून ते धार द्यायला सांगली पप्पांना, अजूनपर्यंत धार दिली. गाईज, पूर्ण दिलेले मस्तपैकी. गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मजेतच असणार आहेत आणि एकदम मजेमध्येच राहा, एकदम खुश राहा. आणि चला, आता मी कामाला लागते. का सांगू, काल घरून आलो ना, त्याच्यामुळं माझ्या घरामध्ये भरपूर पसारा आहे. तरी मी काल आलो तर तेव्हा कपडे बिपडे मी कालच मी सगळे धुवून टाकले. का भरपूरच पसारा होता घरामध्ये. तर माहिती आहे, घरामध्ये मिस्टर असले होते इथं पूर्ण इकडं तिकडं सगळा केलेला. मग काल आल्यापासून मी कामच करू, आता थोडाफार राहिलेला आहे, आता आपण काम करू. आणि अजूनपर्यंत माझे हे आहे ज्यूस. ज्यूस आता मी बनवते मस्तपैकी, आपला शेक बनवते छानपैकी. आणि तुम्ही सगळेजण मला विचारता, ताई तू पूर्ण डिटेलमध्ये सांग. तर मी एकदम याच्यावर मी सांगू शकत नाही. तुम्हाला लागला तर मला DMमध्ये नक्की विचारा. एक ताईने बी मला विचारला, तर त्या ताई विचारला मला, पण मी त्यांना रिप्लाय दिला आणि त्यांना सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजून सांगितल्या. त्यांना बी म्हणजे मी सांगितलं ते त्यांना पटला. आता बघू, आता त्यासुद्धा घेणार आहेत. तर तुम्हाला बी असं काही कुठल्या गोष्टी वाटल्या तर मला इंस्टावर DM करा आणि DMमध्ये मी तुमच्याबरोबर व्यवस्थित बोलेन. का सांगू, इतक्या मी सोशल मीडियावर इतक्या जणांना मी अशी सांगू शकत नाही पूर्ण. का सांगू, त्या मॅडमनी सांगितलेलं आहे म्हणजे एकदम पूर्ण किती पैसे किती नाही. तुम्हाला खरोखरच करायचं असला तर मला नक्की तुम्ही DM करा, तुम्हाला मी नक्की रिप्लाय देईन. तर चला गाईज, आता आपण कंटिन्यू करू पूर्ण ब्लॉग आणि खूप छान होणार आहे मस्तपैकी. आणि बाबूने ते माझे काल ना जुलीचा कुत्रा घेऊन आलेला आहे. हा बघा, इकडंच बसलाय कुत्रा घेऊन आणि तो ऐकतच नव्हता आणि STमध्ये घेऊन बी देत नव्हते कुत्रा. नंतर मला ते बोलले का तुम्ही पाठीमागं बसा बोलतं, डॉगीला घेऊन बोलतं का बोलतं, चेकिंगला बोलतं येतात बोलतं. मग बाबूच्या मुलं असा मला हे करायला लागला काल. तर आता डॉगी तर आणलेला आहे, तो त्याच्याच पाठी लागलेला, अजूनपर्यंत हे आंघोळ नाही केली. तर चला, माझा पहिला शेक बनवते मस्तपैकी, पिऊन घेते आणि लगेच आपलं हाय ते काम करून घेते. तर चला गाईज, हे बघा, काल आलो ना तर पूर्ण गॅस बीस मी काल धुवून काढलेली एकदम व्यवस्थित. आणि काल मी पेनला सुद्धा गेलेले. हे बघा, आता मस्त की शेक बनवते मी. हे काकड्या काल घेऊन आलो पेनमधून. तर पहिलं मी शेक बनवते आणि पहिलं पिऊन घेते. हा पहिला आपल्याला पियालाच पाहिजे, त्याच्यामुळं पहिला शेक बनवते मी. काय बघू पाहिजे? बॉटल पाहिजे?
स्ट्रिक देते.
स्ट्रिक.
हे घे. हा बघा, मस्त आहे की मी आता शेक बनवलेला आहे. आता मी पिऊन घेते. का सांगू, आपल्याजवळ बॉटल असली तर बॉटलमध्ये सुद्धा बनवू शकतं आणि माझ्याजवळ बॉटल नाही तर मी मिक्सरलाच लावते. मिक्सरला एकदम व्यवस्थित हे होते, त्याच्यामुळे मिक्सरला लावलेलं आहे. तर चला, मी आता पिऊन घेते आणि लगेच कामाला लागते. तर चला गाईज, लवकर जा, चल लवकर, क्लासला जायचंय. त्या बॉटलच्या बरोबर खेळू नको. आणि जीविका बघा माझी काय उद्योग करते. जीविका, हे काय करतस? काय बनवतस आता? जीविका म्हणजे काय ना काय बनवत असते. स्टिक कुठं आहे? तो आंघोलीला जा, चल पटापट चल. चला गाईज, आता लगेच मी लागलेलो होतो कामाला. काल घरामध्ये आलो तर भरपूरच माझ्या घरामध्ये माझ्या मिस्टर आई पूर्ण घराची वाटच लावून टाकलेली, त्याच्यामुळे लगेच लागलेलो मी कामाला. आणि काल बी मी येणारच नव्हतो, पण खूप अर्जंटमध्ये आलो. म्हणजे याई मला कॉल केला का ये, म्हणजे जीविकाचाच माझ्या काम होता शाळेतला, तर त्याच्यामुळं मी आलेलो. ते ॲडमिशन जीविकाचा मी घेतला ना, तर त्याचे कपडे शिवायला दिले, ते कपडे आणायचे होते, तर त्याही कॉल केलेला. आणि दुसरा पर्सनली थोडासा काम होता, जीविकाचाच काम होता, त्याच्यामुळं माझं तर काही काम नव्हता, पण मुलीच्या बाई मला बी यायला लागला. तर काल आम्ही चाललेलो मस्त की फिरायला चाललेलो, तो सुद्धा आमचा कॅन्सल झाला. आणि मी अचानक निघलो ना, सकाळी I call केला आणि तशीच मी रेडी झालो आणि लगेच निघालो. निघालो आणि पूजा संचिता गेलो. का सांगू, पूजा संचिता ST भेटते ना, मग त्याच्यामुळं त्यांच्या तिकडे गेलो. तर पूजा बोलते, मीच बोलते घरी येणार होतो, आपल्याला जायचं आहे ना फिरायला. तर पूजाला असं असं सांगितलं, तर मी बोललो मी चाललो. तर तसेच आलो घरी आणि घरामध्ये सामान ठेवलं आणि लगेच मी पेनला जायला निघालो. तर पेनमध्ये बी भरपूरच कामं होती आणि सर्व कामं विमं केली आणि भाजी बिजी घेतली, हे ते घ्यायचं होता ते बी घेतला आणि डायरेक्ट मी घरी आलो. आणि असा कालचा असा माझा दिवस गेला, म्हणजे अर्जंटमध्येच आलो, थोडासा काम होतं त्याच्यामुळं आलो मी. आणि बघा घरामध्ये इकडं तिकडं कालच्या भाज्या बिज्या त्याच ठेवत होतो, तांबाटे इंबाटे आणलेले ना, तर फ्रीजमध्ये सगळं ठेवून घेत होतो. आणि आपला घरचा रोजचाच आपला हे ते आपला काम असतेच. तर मी बोललो. आणि जीविका माझी काल गेलेली पापड लाटायला, आमच्या आई पापड लाटायला घेतलेले म्हणजे तांदळांचे, ते रात्रीचे लाटले तरी काय नाही होत. तर ते पोलीपाट मी व्यवस्थित ठेवून घेतला. आणि किचन बी म्हणजे काल तर मी घासूनच घेतलेलं किचन, पण आता मी व्यवस्थित म्हणजे असा पुसून घेतला. काल याई ना पूर्ण किचन व इतका म्हणजे तेलकट तेलकट पूर्ण किचन झालेलं. आलो आणि पहिला मी किचन बिचन पहिला धुवून घेतला. मला किचनवरती बिलकुल मला घाण आवडत नाही, म्हणून व्यवस्थित मी किचन एकदम पुसून घेतला. इकडे घेतलेलं लगेच झाडून काढायला ना आपल्या मिरच्या आहेत, तर मिरच्यांवर माझं तर लक्षच नाही, बिलकुल माझं लक्ष नाही मिरच्यांवर. घरी गेलेलो मग मिरच्या तर कधी आणलेल्या आहेत आणि त्या ओल्याच्याही मिरच्या आणलेल्या आहेत. आणि त्या लगेच मी हे बघा पूर्ण त्यांना लगेच सुकत लावायला घेतलं. आणि ऊन बी पडत नाही आणि वातावरण बी एकदम पावसासारखंच वातावरण झालेलं आहे. तरी मी बोललो चला आता जराशा लावते उन्हामध्ये, थोड्याफार सुकल्या तरी होतील, लगेच लावायला. हे बघा.
मिरच्या आहेत
आणि या सुकत लावायला देते. आज किती दिवस घरी गेलो तर ते त्यांच्यावर लक्षात नव्हता माझा. तर जीविकाला पत्रावर सांगते, व्यवस्थित लाव ग. हे बघा मिरच्या आमच्या, अजूनपर्यंत मसाला कुटला नाही, कधी आणलेल्या आहेत मिरच्या. आणि ऊन बी पडत नाही, एकदम वातावरण अलगच वाटतंय. हे बघा कसा वातावरण झालेलं आहे, एकदम असं वाटतंय पाऊस येणार आहे, जास्त ऊनच नाही. जीविका लाव व्यवस्थित. चला, आज तर होता संडे, तर आम्ही आज लवकर उठलोच नव्हतो. संडेला पहिली बात आम्ही लवकर उठतच नाही आणि माझा वर्कआउट बी संडेला नसते, त्याच्यामुळं आम्ही लेटच उठलेलो. आणि हे तर मला माहीतच नाही कधी उठले ना कधी कामाला गेले. हे तर कधी संडेला कामाला जात नाही, पण काय माहिती कसलं तरी काम असेल त्याच्यामुळं ते गेलेले कामाला. तर इथं झाडू घरातलं काम तर आता झालेलं आहे. आता मी कपडे आहेत, कपडे धुवून येते पटापट आणि मग लगेच जेवण करायला घेते. तर चला आपला लास्टपर्यंत ब्लॉग बघा. तर पहिला मी कपडे धुवून येते आणि लगेच तुम्हाला मी भेटते. तर चला गाईज. गाईज, आता आपण जेवण करूया. दोघी जणी काय करतात इकडं बघा. हे काय?
पेरू कापतोय.
हा.
पेरू कापतोय.
गाईज, हे बघा, यांचं पेरू कटिंग करण्याचा काम चालू आहे. कापा कापा. ए, किचन वर किती घाण केला तुम्ही. आता मी सगळं स्वच्छ केलेलं ना. हा.
काकणी जिंकले तू केलं.
चला गाईज, आता मी जेवण करायला घेते. आणि जीविका बघा, अशी घरामध्ये असले ना, असं काही ना काही यांचा उद्योग चालू असते. ओवी, कशी आहेस तू?
बरी आहे.
मस्त. तू येस नाही आमची तर, हा येत नाही ना. हे दोघा जण एकत्र आहेत शाळेमध्ये, फ्रेंड आहेत ते, जसं फ्रेंड ना. बाबू आणि आमची कोण, ओवी फ्रेंड आहेत, जास्त क्लोज आहेत पक्की. तर चला गाईज, आता आपण, आणि लाईट बी गेली बघा आमची, लाईट बी गेली. आता मी मच्छी करून घेते. आणि यांचा काय चालू आहे काय तुम्हाला दाखवते. आई काल घरी गेलेलो ना, तर आईने मच्छी दिलेली आहे. आणि बाबूने बघा माझ्या दुधाच्या पिशव्या डॉगीसाठी आणलेल्या आहेत. किती पिशव्या आणलेल्या आहेत बघा. रोज त्याला दूधच देते, कालपासून त्याला नुसतं दूधच पाजते. ए बाबू, फ्रीज लाव, फ्रीज लाव, फ्रीज लाव लवकर. तुम्हाला दाखवते मच्छी. बाबा काकूला देते, थांब जरा, थांब, 5 मिनिटं थांब, मी येते, थांब. आपण मच्छी काढू. बर्फ झालंय ना काहीच, बर्फ झालेलं आहे बघा पूर्ण. आपण तेवढ्यात पाण्यामध्ये ठेवू आणि मग लगेच बनवायला घेते.
काल आईने मच्छी दिलेली आहे बघा, पूर्ण बर्फ झालाय. हे बोंबील आहेत, बोंबील, कोलंबी हे बघा, आणि मांदेली सुद्धा आहेत. मला मांदेली खूप आवडतात. आईला बोललो मांदेली दे. ए इथं नको ठेवू, इथं मच्छीचा हाय. मग डिशमध्ये ठेव, डिशमध्ये. चला गाईस, पहिला पाण्यामध्ये टाकते आणि लगेच बनवा. मुलाही लगेच किती घाण करून टाकले बघा माझ्या किचनवर. ते आत्ताशी पुसून घेतलेलं मी. तर चला पहिला याई कापलेले आहेत पेरू, पेरू खाऊन घेते. काही मस्त की पेरू तर खाल्लेलं आहे, आता आपण जेवण करू छानपैकी मस्त की. आज कोलंबी आहे भारी मस्त की. आज जेवण करते मी, मस्त फ्राय करते. ए जीविका इकडे ये, चल. चला गाईच, कडक झालेलं आहे रे, लयच कडक झालेलं आहे. बर्फ आहे याच्यात, बर्फ. ए जीविका, आईला देऊन ये जा कोलब्या. काहीच कोलंबी. भवानी आली, भवानी पहिला तुला धरील. काहीच खूप बर्फ आहे, बर्फ एकदम कडक झालेलं आहे, कडक. हे बघा, म्हणजे त्याला धारच राहिले ना, कधीपासून ते धार द्यायला सांगले पप्पांना, अजूनपर्यंत धार दिली. आपली मच्छी तर साफ करून झालेली आहे. याच्यामध्ये कोलबीमध्ये मी टाकलेले आहे शेंगा आणि आपले बोंबील आहेत आणि मांदेली एकदम व्यवस्थित साफ करून घेतले. याच्या आतमध्ये घाण असते, असा बोट घालून एकदम व्यवस्थित साफ करायची त्याला. तर मांदेली बी साफ केलेली आहेत. बोंबील आणि मांदेली फ्राय करते आणि याचा रस्सा करते. याच्यामध्ये मी टाकलेले शेंगा. तर पटापट आपला टॅमॅटो, मिरची सगळं कापून घेते मी पहिला. कांदा कशाला ग? कांदा कशात टाकायचा? ह्याच्यात नाही कांदा टाकत. कोण कोण टाकतं, आपण नाही टाकत. तर चला मी पटापट बनवून घेते. इथं टॅमॅटो, मस्त कोथिंबीर, मिरची कापून घेतलेली आहे आणि आपलं तेलसुद्धा गरम होते आणि लसूणसुद्धा ठेसून घेतलेलं आहे. तर पटापट आणि ह्याच्यामध्ये बी हळद मसाला पटापट टाकून घेते आणि मिक्स करून घेते. पहिला फोडणी देते कालवणाला, लगेच एक साईडला फ्राय करून घेते, लगेच भात ठेवते. मला तसं टाईम लागत नाही, पटापट जेवण होईल आता. आणि हे सुद्धा आज येतील. आज संडे आहे ना, तरी आज संडेला बी आज कामाला गेलं. एखादी संडेला सुट्टी घेतात, पण आज गेलेले आहेत. आता हे सुद्धा येतील, तर पटापट आता जेवण करून घेते मी. गाईच फोडणी दिलेले मस्तपैकी.
आता कालवणाला फक्त फोडणी दिलेली आहे आणि इकडे याच्यामध्ये टाकलंय मसाला, हळद आपला मस्तपैकी मिक्स करून घेते. आणि आपला तिकडं तेलसुद्धा ठेवलेलं आहे. लगेच आपला तेल गरम होते, लगेच आपली मच्छी फ्राय करायला घेते. आणि हा घेतलाय भाकरीचा पीठ. का सांगू, बोंबला ना भाकरीचा पीठ लावायलाच लागतंय, ना तर ते चिपकतात मग बोंबील. मग त्याच्यामुळं मी भाकरीचा पीठ घेतलेला आहे. आणि इथं बोंबील आणि मांदिली दोन्ही मस्तपैकी मिक्स करून घेते. हळद मसाला टाकलेला आहे आणि मिक्स करून घेते आणि लगेच फ्राय करून घेते. आपला तितक्यात तवा बी गरम होते आणि एक साईडला कालवण ठेवलेलं आहे आणि लगेच पटकन वाटण वाटून घेते. आणि बाबू बघा माझा कसं डोगीला घेतलाय, कुतूला आमच्या छोटासा ना बाबू, याला लय आवडतात माझ्या बाबूला, कधीपासून त्याला घेऊनच फिरते निसता. तर चला लगेच फ्राय करते मी. बोंबील अशी पिठामध्ये अशी बुडवून घेते, म्हणजे कसं ते बोंबील कसे चिपकत नाही आपले तव्याला, व्यवस्थित होतात मग ते. त्याला असं पीठ कोणी कोणी रवा बी म्हणजे लावतात, रवा नाही माझ्याजवळ आता, तर त्याच्यामुळं मी भाकरीचा पीठच घेतलेलं आहे. रव्यामध्ये बी एकदम कुरकुरीत होतात, खूप छान लागतात बोंबील खायला. तर आता मी मस्तपैकी पीठच लावून घेते. बघा, मी गॅस कमी केली, पहिलं सगळं व्यवस्थित टाकून घेते आणि मग फास्ट करते गॅस, नाही तर आपले करपून जातील. का सांगू, यांना पीठ व्यवस्थित लावायला लागते ना, त्याच्यामुळं मी गॅस कमी केलेली आहे. तर छानपैकी आपले बोंबील होतील. आपला कालवण बी झाला, मस्तपैकी मच्छीसुद्धा फ्राय झालेली आहे. आता इथं मी भात घालायला घेतलाय, तर त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. आणि तुम्हाला काय सांगते, इकडे बघा, यो आंबा याच्यामध्ये मी तांदळामध्ये, म्हणजे मी नाही मुलाई ठेवलेला तांदळामध्ये. आता मी तांदूळ काढायला गेलो तर बघा कसा झाला, एकदम पूर्ण तांदळामध्ये लागलेला आहे. आता पूर्ण तांदूळ मी काढायला लागतील आता, पूर्ण मुलाई वाट लावली. काय बोलायचं मुलांना रे बापरे. आणि आता कधी आम्ही घरी जायच्या अगोदर ते पिकत टाकलेला, आमच्या आंब्यावरचा आंबा होता तो पिकाला ठेवलेला तांदळामध्ये, तर पूर्ण तो हे झाला, जास्तच पिकला तो. आणि मी त्याच्यामध्ये हात घालायला गेलो ना तांदळामध्ये, तो पूर्ण चपाटला. तर चला आता झालेलं आहे. आता आपला चपात्यासुद्धा मस्तपैकी झालेला आहे. ते बघा चपात्या टाकल्या मी आणि भात आपला सगळं काय व्यवस्थित. आणि किचन बी पुसून घेतला, खूप घाण होती किचनवरती. तर चला आता हे सुद्धा येतील आणि मी सुद्धा जेवून घेते, टाईम झालेला आहे. मस्तपैकी जेवण घेतलेलं आहे. तर आता मी जेवून घेते आणि मुलं बी बसलेली अजून, हे काय आलं नाही अजून कामावरून. तर चला का सांगू, 1 वाजला म्हणून मी आता जेवून घेते. ए बाबू, ह्याच्यात कशाला ठेवली भाकरी? हा चालेल चला. जीविकाने माझ्या हे काय आमपापड या अशी बनवतात आमपापड. हा जीविका माझी ना घरात असल्यावर काय ना काय उद्योग करत असते. हा हे चालल्या काय ग, बसा.
जाऊ नका, अजून काहीतरी बनवा तुम्ही तिघी जणी मिळून. काय जीविका, अजून काय बनवायचं आहे काय?
आम्ही सकाळी मिल्कशेक पिला, मँगो.
तू काय काय बनवशील मँगोचा? जीविका काय ना काय उद्योग करत असते. हे बघा, पूर्ण माझ्या किचनवरचा एकदम पसारा आता सगळा व्यवस्थित साफ करून घेते. संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत का, सगळं मस्तपैकी आराम करत होतो आज, एकदम रिलॅक्स. तर चला आता पटापट साफ करते, पूर्ण घर स्वच्छ करते. आणि माझी जीविका ना काही ना काही अशी बनवत असते, काय आम पापड, कुठला शेक, काय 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 बनवते. आता आंब्याचं सीझन आहे ना, तर जीविका माझी काही ना काही बनवतच असते. तर चला आता पहिला किचन बिचन व्यवस्थित मस्तपैकी साफ करून भांडी बिंडी घासून घेते. जामच घाण आहे. आणि मुला इथं बघा इकडं काय करून टाकला एकदम घराची अवस्था. हे बघा आता पूर्ण. आता मी दिवाबत्ती करून घेते. संध्याकाळचा टाईम झालेला आहे. सर्व घर बीर पूर्ण मी साफ केलेलं आहे. मगाशी खूप घाण, मुलाई खूप पसारा घरामध्ये केलेला. तर पटापट दिवाबत्ती मी करून घेते. तर चला, आणि जेवण तर आहे, जेवण नको करायला, जेवण आहे भरपूर. आणि मी तर संध्याकाळचे जेवतच नाही. आमचा बघा डॉगी कसा मस्त की झोपला आहे. मस्त की काकडी घेतलेली आहे आणि बीट घेतलेलं आहे, तर मी खाऊन घेते. मस्त की बाहेर बसते, खूप छान मस्त की वातावरण वाटते. तसं हेच आपल्याला खायचे, सलाड काकडीचा आणि बीट घेतला आहे. तर चला मी खाऊन घेते आणि नंतर लगेच एक्सरसाइज करायला जाते. चला गाईज, आता हे सुद्धा तर जेवलेले आहेत ना, मी बी एक्सरसाइज करून आलेली आहे. तर आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि माझे ब्लॉग भरपूर जण बघतात पण सबस्क्राईबच करत नाही. गाईज, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्यासाठी असेच चांगले चांगले ब्लॉग घेऊन येत जाईल. चला, बाय बाय, गुड नाईट.